बदलापूर वांगणी हायवेवर गोरेगाव जवळ बुलेरो ट्रकची बाईक स्वाराला धडक. बदलापूर वांगणी हायवेवर बदलापूरकडून भरधाव वेगाने येत असलेल्या सकाळी 8:30च्या दरम्यान बुलेरो ट्रकने वांगणीकडून येत असलेल्या हनुमान हाबळे या बाईक स्वाराला जोरदार धडक दिली असून बाईक स्वाराला गंभीर दुखापत झाली आहे. त्यास मॅट्रिक हॉस्पिटल येथे दाखल केले आहे. सदर बुलेरो ट्रक ड्रायव्हर व त्याच्या मालकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जात असून संबंधित बुलेरो ट्रक ड्रायव्हर दारूच्या नशेत असल्याचे दुखापत झालेले बाईकस्वार हनुमान हाबळे यांचे म्हणणे आहे. दिवसेंदिवस अपघाताच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढत असून या अशा चालकांमुळे निष्पाप व्यक्तींना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. तरी सदर घटना गंभीर स्वरूपाची असून दारू पिऊन ड्रायव्हिंग करणाऱ्या चालकांविरुद्ध कठोर कारवाई व्हावी की जेणेकरून अपघाताचे प्रमाण कमी होईल. लोकसेवा वार्ता, वांगणी, गोरेगाव.